केवढा मोठा मासा घेऊन चाललेत बघा. हे बघा चिंबोरे खेकडे वगैरे चालतं. हे बघा. तर मित्रांनो बघा, इथे एकदम फ्रेश मच्छीच्या बोटी इथे कशा लागतात हे बघा. हे बघा, बाराशे रुपयाला हे एक वाटा टोपली भेटत होती. तर नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश ठसाळ पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी सर्वांना पहाटे पहाटे गुड मॉर्निंग. तर हे बघा, आम्ही चाललो आहे कुठे तुम्हाला कळालंच असेल, आपली कार काढली आहे. आम्ही चाललो आहे मुंबईच्या सर्वात मोठ्या फिश मार्केटला. सो चला तर मग जाऊया आणि बघूया. आम्हाला उशीर झाला थोडा, त्यामुळे घाईघाईमध्ये निघतोय. चला तर मग जाऊया फटाफट आणि आता भेटूया पुढे. तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही, आम्ही मगाशी निघालो होतो. तर आता गाडीमध्ये आहे, तर आपल्याला सर्वजण जॉईन झालेले आहेत, दादाचे मित्र वगैरे. बघा ह्या साईडला निखिल आलेला आहे. निखिल आहे का? दादा गाडी चालवतो, दादाचा मित्र खोत पण इथे आलाय, निकेश आहे, कौशल आहे आणि मग तिथे आपण आम्ही मागे चौघजण ऍडजस्ट झालोय थोडा, त्यामुळे निघालोय. पाऊस आहे, काल रात्रीपासून मुंबईमध्ये पाऊस लागतोय बऱ्यापैकी. सो आम्ही निघालो, आज संडे आहे, मस्तपैकी बघूया आपण जातोय कुठे तर ससून डॉकला, बरोबर कौशल? हा, तर आता थोड्याच वेळात पोहोचू आपण. तर म्हटलं की एक जरा दाखवतो तुम्हाला वगैरे. अजून अंधारच आहे मुंबईमध्ये, पबी मुंबई झोपली, आम्ही जातोय आणि बघूया आता फिश मार्केट आपल्याला कसं बघायला भेटतं आणि काय मच्छी किती स्वस्त भेटते. चला तर मग जाऊया पुढे. तर मित्रांनो बघा, आपण आलो आहे फायनली कुठे, तर हे बघा ससून डॉकला आलोय. आणि हे काहीसं असं आम्हाला सहा वाजले यायला इकडे, उशीर झालाय. आता बघा, आता आपण इथे गाडी पार्किंगला लावली आहे, पार्किंग नाही इकडे, सो इथे आपण पार्किंगला लावली आहे. गाड्या बघा सगळं लागलेल्या आहेत आणि बरेच सारे माणसं येत आहेत इथे सकाळी पहाटे पहाटेच आणि आतमध्ये जातात. तिथे बघा आतमध्ये गाड्या जाण्यासाठी ट्रॅफिक आहे. सो आपण आलोय अगोदरच आणि ही अशी इथे एंट्री. आता बघूया एंटर करून आतमध्ये जाऊन, आपला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, सो जाऊन बघूया आणि कसं काय ते पण माझ्या कॅमेरा मार्फत तुम्ही पण बघा. चला तर मग जाऊया पुढे.
चला तर मग आता आपण आतमध्ये एंटर करतोय. कौशल आहे आपल्यासोबत, दादा वगैरे सगळे पुढे गेलेत. हे बघा, ते कशी बर्फामध्ये अशी मच्छी भरून ठेवली जाते.
बनवलेले बर्फ असतं इथे, फॅक्टरी.
तर आतमध्ये आल्यावर आपल्याला लेफ्ट साईडला यायचंय. इथे बोलतात आपण बंदराच्या साईडला जे बोटी वगैरे असतात एंडपर्यंत जाऊ शकतो. तर जाऊया पुढे. सुरमई बघा मित्रांनो केवढी मोठी आहे. हे बघा, माझा आपण पोचलोय नाही, आतमध्ये चालायला जावं लागतंय. हे बघा चिंबोऱ्या, खेकडे वगैरे असे ठेवलेले आहेत. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी केवढी झाली आहे, केवढी मोठी आहे बघा मित्रांनो मच्छी बघा केवढी मोठी आहे ही सुरमई वगैरे. हे बघा पापलेट आठशेला बघा पाच सहा आपल्याला पापलेट भेटतात. आणि इथे बघा समुद्र पंचवीसशेला बघ एवढी. तर हे बघा आपण ससून डॉकच्या त्या बंदरावरती आलोय आणि आतमध्ये अ, आतमध्ये बघा आता आपण मेन मार्केटला आलोय जिथे की हे चालतं. हे बघा, तर हे बघा सर्व इथे आतमध्ये.
हा बघा केवढा मोठा मासा कापून ठेवलाय बघा, सोललेली आहे.
आणि या बारक्या मावशी, हा मावशी दोन्ही पंचवीसशे. किती पीस आहेत? एक दोन
पंचवीसशे ला बघा वाटा.
कमी बोलते उलट ते. किती किलो आहे? दोन तीन किलो असेल. दोन किलो आहे.
तर मित्रांनो बघा इथे एकदम फ्रेश मच्छीच्या बोटी इथे कशा लागतात हे बघा. ह्या अशा या धक्क्याला इथे बोटी लागतात आणि या बोटीमधून बघा हा एकदम ताजा ताजा मावरा आपल्याला भेटतो इथे. त्यासाठी इथे गर्दी असते मोठ्या प्रमाणामध्ये बघा. हे बघा इथे लिलाव चालू आहे.
घे पाठी, घे मागून.
बघा लिलाव झालेला आहे. बघा केवढी मोठी मच्छी इथे ठेवली आहे बघा.
उभा त्यांना मी उचललं लिहिलं आम्हाला काय बघ पहिलं त्याकडे.
मित्रांनो, आलोय पण इथे बऱ्यापैकी गर्दी आहे, खूप बेकार गर्दी आहे. त्यामुळे काय माहिती काय आपल्याला प्रॉपर शूट करायला भेटतंय की नाही. तर आता आम्ही थोडं बघा इथे ह्या ठिकाणी आलोय, पुढे जरा मोकळा रस्ता, एकदम एंड, ह्या धक्क्याचा एंड, ह्या धक्क्याच्या एंडला आलोय. आणि इथे बघा की सर्व बोटी वगैरे लागल्या. तर बघूया थोडं आपल्याला लिलाव बघायला भेटतो तेव्हा बघितलाय. तर आपल्याला घ्यायची पण आहे मच्छी विकत, तर बघूया आपल्याला काय बऱ्यापैकी घ्यायला भेटते का, तर घेऊया आणि लवकर इथून जाऊया.
तरी कमी कमवलं.
बघा आपण इथे कोलंबीचा रेट विचारलाय. हा एवढा पूर्ण ट्रे तुम्हाला बावीसशेला भेटतोय आणि बाराशेला हा एवढा ट्रे. साईज मध्ये फरक आहे.
बावीसशे लोक एवढे लोक बाराशे एकवीसशे उद्या मला बघ ना भाऊ. हा बाई बारीक असली दिसली तर
तर हे बघा आपण इथे एक हा वाटा घेतलेला आहे जो की आपल्याला पडलेला. दादा कितीला घेतला?
कोणाला देता तिकडे बघा. कुठे हा तिथे कोण एका ठेवतो उभा.
तर आम्ही घेतली आहे. आता इथे आपल्याला साफ करून भेटणार आहे. तर साफ करायला बघा इथे हे वेगळं ही आहे की जिथे सर्व कोलंबी साफ करून दिली जाते. तर बघा आता आपण हा एवढा सगळा वाटा घेतलेला आहे, तो आपण आता इथे इथे साफ करायला दिलाय. ते हे लोक बघा कसे फटाफट फटाफट साफ करतात.
मला एवढसा वाटा त्याच्यापेक्षा तुम्ही घेतला ना
हे बघा बाराशे रुपयाला हे एक वाटा टोपली भेटत होती. तर आपण अजून बघतोय, फिरतोय मार्केट.
किती देणार आहे?
किती पीस आहेत ते मावशे?
तर हे बघा, बारा पीस भेटतात आपल्याला इथे अठराशे अठराशे रुपयापर्यंत बोलतात. आम्ही भाव करतोय सोळाशे रुपये वगैरे, बट ते नाही देत. बघा, पापलेट आहेत एकदम फ्रेश. तर हे बघा, आपण दोन हे सुरमई घेतले. तर हे बघा मित्रांनो, इथे सर्व मच्छी आपण जी घेतो ते इथे कटिंगला देतात. आपण ह्या दोन सुरमई घेतल्या तेवढ्या मोठ्या. तर हे बघा, इथे आपण त्या कटिंगला आणल्या आणि बघा कशा प्रकारे इथे कटिंग केली जाते. एक मच्छी इथे कापून झालेली आहे, आता दुसरी कापायला घेतली आहे. हा.
खाल्ले काही नाही सुरमई.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो ससून डॉकला. तर आपण ह्या मावशीकडून बऱ्यापैकी मच्छी घेतली आहे. तर आता थोडा आपण मावशीकडून ह्या मार्केटची पण थोडीशी माहिती घेऊया आणि बघूया, तुमच्यापर्यंत ती माहिती मी पोहोचवतो नक्की आणि तुम्ही टाइम शेड्यूल बघून नक्की इथे या. तर मावशी सांगशील, हा मार्केट कधी ओपन होतो डेलीचा?
डेलीचा तीन तीन साडेतीन
तीन तीन रात्री पहाटे, म्हणजे तीनला चालू होतो आणि सकाळी सात आठ वाजेपर्यंत बंद होऊन जातो, दहा वाजेपर्यंत.
नाही, दहा दहा वाज
अच्छा. आणि <laughs> आणि मावशी, हा म्हणजे मार्केट सातही दिवस चालू असतो की कुठल्या दिवशी सुट्टी असते?
रोज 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 चालू असतो.
रोज चालू असते.
हो.
आणि तुम्ही मग तू मावशी या धंद्यामध्ये किती वर्ष झाली आहेस?
मला पंचवीस तीस वर्ष
पंचवीस ते तीस वर्ष झाली या धंद्यामध्ये. ते सर्व तुमचा हे करून असता.
पंचवीस वर्ष झाली.
अच्छा अच्छा, ओके. आणि म्हणजे कसं असतं, म्हणजे बाजाराचे भाव कधी असे वाढले वगैरे असतात का?
आम्ही ऑक्शन मधून घेतात आणि इकडे विकतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही लिलावामधून ऑप्शन मधून घेतल्यानंतर मग इथे तुम्ही असे ह्याच्यामध्ये किरकोळ बाजारामध्ये विकता.
हो हो. म्हणजे आम्ही बोटवाल्यामधून बोटवाल्याकडून घेतो आणि इकडे विकतो आम्ही.
हा, अच्छा अच्छा, ओके. म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला तरी पण म्हणजे आलो जरी आम्ही घ्यायला तरी आपल्याला इथे पण स्वस्त भेटेल म्हणजे.
हा हा, भेटेल भेटेल, स्वस्त.
ओके ओके, अच्छा. म्हणजे तुम्हाला लिलावामध्ये जास्त किलोमध्ये माल घ्यावा लागत असेल, ट्रेच्या ट्रे घ्यावा लागत असेल.
हा. हो, आम्ही किती वीस पंचवीस हजाराचा माल घेतो, कधी कधी पंधरा हजाराचा घेतो.
अच्छा अच्छा अच्छा, हो बरोबर, बरोबर बरोबर.
मग तुम्ही कसं तेवढं घेऊनच येतात. तुम्ही एक एक दोन दोन पीस घेतात, मग तसं आम्ही तुम्हाला देतो.
अच्छा अच्छा, ओके. तर बघितलात मित्रांनो, मावशीने बऱ्यापैकी आपल्याला माहिती दिली आहे. तुम्ही आलात कधी तर हा मार्केट डेली चालू असतो. पहाटे तीनला चालू होतो तो सकाळी दहा वाजेपर्यंत मार्केट असतो. आम्ही आलेलो सकाळी तेव्हा तुम्ही गर्दी बऱ्यापैकी बघितली होती. आता थोडी बघा गर्दी थोडी निवळ झालेली आहे. बघा जशी पहाट झाले, उजेड झाला तसा गर्दी थोडी निवाळली आहे. पण मगाशी तुम्ही बघितलं आपण सहा वाजता जेव्हा आलेलो भयानक गर्दी होती, तुफान गर्दी होती. तर इथे बघा आपण मावशीकडून, हा मावशीचा इथे आपला धंदा इथे सगळेजण त्यांच्या मैत्रिणी वगैरे बसतात. तर बघा इथे आपण बऱ्यापैकी मच्छी घेतलेली आहे मावशीकडून. तर मावशी thank you चांगली माहिती दिल्याबद्दल.
हा झालं दोन मिनिटं.
केवढा मोठा मासा घेऊन चालल्यात बघा. तर मा तुम्ही बघितलात मित्रांनो, आपण ह्या आपल्या गीता मावशी आपली तिच्याकडून आपण मच्छी घेतली. तर तुम्ही कधी आलात तर नक्की या आणि आपल्या गीता मावशीला कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला नंबर पण देईन, मी नंबर घेतला मावशीचा, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसेल. कधी आलात तर नक्की मावशीकडे कॉन्टॅक्ट करा. खूप स्वस्त दरामध्ये आपल्याला मच्छी देते ती. तर नक्की या आणि भेट द्या इथे.
दुसरा शेड आहे तिथे बसतात त्या.
हा तर हे बघा इथे हा दुसरा शेड आहे, इथे असं मागे शेड आहेत बघा हे. तर दोन दोन नंबरचा शेड आहे, त्या शेडच्याच स्टार्टिंगला मावशीचा इथे धंदा आहे. तर नक्की या गीता मावशी जवळ. मित्रांनो बघा आम्ही इथे तीन पिशव्या आणि ते अजून एक आपला दादाचा मित्र थांबलाय तो चार पिशव्या भरून आपण मच्छी घेतली आहे. हे बघा सर्व आपण मच्छी घेतलेली आहे आणि आता लगेच आता आपण निघणार आहोत. हा आपल्या ह्याच्यात टाकून देतो.
आपण घेतली का? बाकी दोन आहेत. हलव्याला घेतली का?
तर हे बघा मावशी आम्हाला इथे सर्व मच्छीमध्ये बर्फ पण टाकून देते.
मावशीला चांगले आहेत भाई. मावशीचा नंबर घ्या, मच्छी घ्यायला इकडे दे.
हो नक्की, मी दिलाय व्हिडिओ मध्ये दिलाय स्क्रीनवरती.
दिलाय ना
हो
मावशीचा बिझनेस वाढून टाका भाई व्हिडिओ मध्ये.
हो मग भाई नक्की आपण रेकमेंड केलाय मावशीचा बिझनेस. बघा सर्व पिशव्यांमध्ये बर्फ टाकून झालेला आहे, आता डायरेक्ट घरी.
बाकी thank you.
तर हे बघा मित्रांनो, इथे जो बर्फ भेटतो तो इथे मशीन मध्ये अशी मशीन आहे, मशीन लावून इथे हा बर्फ ह्या टोपल्यामध्ये खाली गेला जातो. हे बघा, तर बघितलात सगळ्या प्रकारे कशी प्रोसेस चालू आहे. आणि माझ्या हातामध्ये खूप वजन आहे त्यामुळे काय तिथं हे करता येत नाही. बघा जवळजवळ पाच सहा किलोचं वजन आहे, जास्त आहे ना, जास्त आहे. कौशलच्या हातात पण आहे बघा इथे फुल एकदम आपण जास्त मच्छी घेतलेली आहे. तर बघा एवढी मच्छी आपण घेतली आहे, इथे पण आहे अजून. आता दाखवू आपण घेतलेली सर्व. आता इथे डिक्कीमध्ये आपण टाकतोय गाडीच्या बघा
ठीक आहे, इथून पाणी उतरतं ना खाली.
सर्व. आम्ही गाडीमध्ये पाणी पडेल म्हणून खाली एक हे पण टाकलंय.
एकावर एक ठेवू का?
तर बघा मित्रांनो, फायनली आपण मित्रांनो फायनली आपण ह्या ससून डॉकवरून निघतो. आता बघितलं आम्ही गाडी वगैरे भरली. चला तर मग आता जाऊया. ससून डॉकला आलो होतो, माझा पहिला एक्सपिरियन्स होता पण खूप भारी होता. आणि आता इथे बघा आम्ही गाडी लावलेली जस्ट ह्या गेटच्या समोर. हा गेट आहे आणि इथून खरं आतमध्ये खूप मोठा मार्केट आहे. वाटलं नव्हतं पण बऱ्यापैकी खूप मोठा मार्केट आहे इथे ससून डॉकला. तुम्ही कधी आलात तर नक्की या, मच्छी खूप स्वस्त दरामध्ये भेटते.
हा बोंबील आमच्या वाटीत
तर मित्रांनो हे बघा, आता आम्ही इथे सर्व मच्छी अशी वाटतोय घरी येऊन सर्व आणलेली.
तुझे तुझे घेऊन जा. नको, तू नंतर ये. अरे वाढले नाही अजून, ते वाटले नाही.
तर मग बघा हे बोंबील बघा केवढे आणले, अर्धा टब भरलाय एवढा. पापलेट वगैरे आपण आताच घरी ठेवले. बघा इथे हे आपल्या दादाच्या मित्राने पण घेतलेले आहेत. ते बघा, ते आम्ही वाटणी केली आहे. आणि ही आपली बऱ्यापैकी आहे सुरमई,
बोंबील वाटायला काय नाही होणार, कोलंबी वाटायला काय का काटा नाही ना? काटा मी तीन वाटते आण.
एक टोप घे आणि एका ह्याच्यात कर.
कोलंबी. हे बघा आता या कोलंबीचा पण वाटा आम्ही करतोय.
आता बर्फ टाकून ठेवतो.
ती पिशवी दे मला, त्या पिशवीतच दे मला टाकून.
हा, बर्फ टाकून ठेवतो.
हे मला पण एक पिशवी दे बाई.
तर मित्रांनो बघितलं असेल तुम्ही आपण कशा प्रकारे ससून डॉकला गेलो आणि मच्छी वगैरे सर्व घेऊन आलो, सर्व वाटणी वगैरे केली. आम्ही चार जण गेलो होतो. तर तुम्ही पण कधी गेलात तर असं एकट्या दोघांनी नका जाऊ, तिघा चौघाने जावा. म्हणजे जी मच्छी आपण जी लॉटमध्ये घेतो ती स्वस्त भेटते आणि तिघा चौघांमध्ये डिवाइड करता येते. सो भारी एक्सपिरियन्स होता. गेलो, खूप मोठमोठ्या मच्छ्या वगैरे बघितल्या आपण, मासे मोठमोठे बघितले आणि तिकडचा अनुभव घेतला. मी पहिल्यांदा गेलो होतो. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि फॅमिलीसोबत हा ब्लॉग शेअर करा. आणि बघू आता आपण मच्छी आणल्या तर आपल्या मम्मीसोबतचा एक फॅमिली आपला एक रेसिपीचा व्हिडिओ नक्की आपण करू. बघूया आता हा आज नाही तर उद्यामध्ये एक रेसिपीचा व्हिडिओ आपण करणार आहोत, तर तो करू नक्की आणि तो पण तुम्ही नक्की पहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, see you, take care. आणि जर आपल्या विघ्नेश ठसाळ या ब्लॉग विघ्नेश ठसाळ ब्लॉग या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.